पादुका आल्या आपल्या घरात घरात त्यात असं वाटते साक्षात गजानन महाराज माझ्या घरी आले.
निश्चित निश्चित.
कारण त्या पादुका स्वतः बाबांनी दिलेल्या आहेत आणि बाबा ज्या ज्या ठिकाणी दिले गेलेले आहेत ते पावन झालेले क्षेत्र.
हो, बरोबर. रामकृष्ण हरी, जय गजानन.
जय गजानन.
आज श्री संत गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव, म्हणजे संत गजानन महाराजांनी दिलेल्या पादुका, त्या पादुका श्री क्षेत्र मुंडगाव ते पंढरपूर पायदळवारी आषाढी दिंडीसोबत जात आहेत. तर आज आम्ही अकोला या ठिकाणी आमचे श्री घुगे साहेब यांच्याकडे आलेलो आहोत. तर त्यांच्याकडे आज चहापाणी आमचं झालेलं आहे, फराळाची व्यवस्था केली आहे, उत्तम व्यवस्था केली आहे. तर सरांच्या सोबत थोडक्यात हितगुज घ्यायचं आहे. तर सर, आपला आधी परिचय सांगा.
मी पोलीस निरीक्षक भाऊराव पुंडलिकराव घुगे, जवळजवळ अकोल्याला दहा वर्ष होतो. आता माझी बुलढाण्याला पोस्टिंग आहे.
तर आपल्याकडे ह्या पादुका केव्हापासून येतात?
जवळजवळ पाच वर्ष माझ्याकडे प-, पाचवं वर्ष आहे.
बरं
पाच वर्ष झाले पादुका कंट सतत येत आहेत.
सर, मुंड मुंड आपले शेगावला महाराजांची समाधी आहे आणि मुंडगावला सर्वात मोठा वारसा आहे तो म्हणजे महाराजांनी प्रत्यक्ष दिलेल्या पादुका आहेत. त्या पादुका तुमच्या घरी आल्या असताना तर तुमच्या अंतकरणामध्ये असं काय उत्साह उत्पन्न होतो?
खरं म्हणजे ही जी पादुका आहेत, ही जी पालखी आहे मुंडगावची, ही सरळ माझ्या घरासमोरून जो मेन रोड आहे त्या रोडनं जायची.
हम्म. बर.
ती जेव्हा मी पहिल्या वेळेस पाहिली तर तेव्हा एक मनात भावना आली की ह्या पादुका जर आपल्या घराला लागल्या तर एक वेगळं समाधान मिळेल.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मग मी विजयभाऊचे त्या मुंडगावच्या संस्था, मी दहीहंड्या ठाणेदार असताना माझे परिचित होतेच, मग त्यांना मी विनंती केली विश्वस्त मंडळाला, विजयभाऊला, सोनूभाऊला, आणि विनंती केली की बाबा पादुका जर माझ्या घरी आल्या, तुम्ही मार्ग सरळ जाता त्यापेक्षा थोडासा असा आत जर घेतला तर बरं होईल.
हम्म. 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 हम्म.
तर त्यांनी सांगितलं की आम्ही पालखीचा काही नियम आहे म्हणून आम्ही बॅ-, मागच्या दिशेने जाऊ शकत नाही.
हम्म.
परंतु त्यांनी जेव्हा स्वतः आले, ते पाहणी केली, तर ते म्हणत तुमच्या घरासमोरून येऊ शकते.
हो.
तर ज्या ज्यावेळेस पालखी आली तर बऱ्याच लोकांच्या भावना अशा आल्या की आमच्याही मनात असं होते, पण आम-, आम्ही विचार पण नाही केला म्हणत की बा पालखी आपल्या रूटने येईल म्हणून.
हम्म. हा.
आणि अक्षरशः ही जी भावना आहे, आज आपण पाहतोय, दैनंदिन काम करतोय, धावपळ धावपळ, परंतु हे जे समाधान आहे हे अविस्मरणीय आहे, हे आपण शब्दात नाही सांगू शकत.
हो.
आणि ज्यावेळेस पादुका आला, पादुका आल्या आपल्या घरात घरात त्यात असं वाटते साक्षात गजानन महाराज माझ्या घरी आले.
निश्चित निश्चित.
कारण त्या पादुका स्वतः बाबांनी दिलेल्या आहेत आणि बाबा ज्या ज्या ठिकाणी दिले गेलेले आहेत ते पावन झालेले क्षेत्र.
हो, बरोबर.
आणि महत्वाचं म्हणजे विदर्भाचं हे पंढरपूर आहे शेगाव, आणि एक वेगळी भावना आहे लोकांना गजानन महाराजाबद्दल.
हम्म.
मी, मी सुद्धा दर गुरुवारी मंदिरात असतो शेगावला, आणि बाबाच्या पालख्या पाली इथे आल्यामुळं आमच्यावर आता माझं क्षेत्रच असं आहे की असंख्य संकट येतात, परंतु एक
हम्म. हम्म. हो हो.
त्या संकटातून मार्ग दाखवण्याचं काम मला असं वाटते गजानन महाराजाच्या रूपाने एक होते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या पादुकामुळे जे घरात ज्या वेव्स आहेत, एक ते एक वेगळं वातावरण आहे बाकीच्या लोकांचं म्हणा, आणि एक कुठे जर चुकत असेल तर तो एक संदेश मिळतोय की नाही यार तू प्रॉपर मार्गाने चाल, एक वेगळं आंतरिक समाधान मिळतं.
हो हो बरोबर आहे. हम्म. आणि सर्व्हिसमध्ये म्हटलं तुमचं खलनिग्रहण आहे, ग्लानिर्भवती भारत, संतांचं कार्य तेच आहे. आणि तुम्ही सुद्धा ज्या म्हणजे पोस्टमध्ये आहात ही पोस्ट सुद्धा खूप चांगली आहे, रक्षणाची पोस्ट आहे. तर सर तुमच्याकडे आल्यानंतर आम्हाला खूप समाधान वाटलं. तर सर सुद्धा या ठिकाणी तुमचा परिचय सर.
नमस्कार, मी प्रसाद पाटील, मी कार्यकारी अभियंता आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग अकोला.
हम्म. हम्म.
आज आमचे स्नेही श्री भाऊराव घुगे साहेब यांनी मला त्यांच्या घरी आमंत्रित केलं, तर मला खूप आनंद होत आहे. आणि सर जसे म्हणाले की प्रत्यक्षात श्री गजानन महाराजच आपल्या घरी आले आहेत, तर मलाही तीच भावना आहे की आज प्रत्यक्ष गजानन महाराज आपल्या घरी आले आहेत आणि मला एक संधी सरांमुळे दर्शनाची, पादुका दर्शनाची मिळाली आणि मला खूप आंतरिक समाधान मिळालेलं आहे. माझी आई सुद्धा खूप म्हणजे मोठी भक्त होती गजानन महाराजांची. दरवर्षी प्रकट दिन असेल किंवा इतरही काही जे हे असतात त्यावेळेस ते प्रत्यक्षात शेगावला येणं त्यांचं असायचं.
हम्म. हम्म.
आज मला खूप खरंच खूप आनंद होत आहे या ठिकाणी.
सर, या पादुका तुम्हाला या पादुका कशा आहेत हे कळाल्यानंतर तुमच्या मनात काय निर्माण झालं?
नाही नाही खूपच एक आंतरिक समाधान त्यातून आहे. म्हणजे विजू सरांनी जे सांगितलं की त्याच्या मागची जी त्याच्या मागचा जो इतिहास आहे, त्याच्या मागची जे भावना आहेत, त्यानंतर खरंच खूप आनंद होत आहे मला या गोष्टीचा.
हा. शासनाचा उपक्रम आहे तो म्हणजे शंभर दिवस शासकीय कार्यालयीन सुधारणा, त्याबद्दल सर आपल्याला थोडक्यात सांगणार आहेत.
कार्यालयीन सुधारणा. नमस्कार. नुकताच एक शासनाचा एक शंभर दिवस कार्यालयीन सुधारणा मोहीम संपन्न झाली. ती साधारणतः जानेवारी एक ते जवळपास पंधरा एप्रिल पर्यंत ही सुधारणा मोहीम होती. तर सर्व प्रशासकीय कार्यालयांना एक समान संधी देण्यात आली होती. त्यामध्ये कार्यालयीन सुधारणा असेल, नवीन काही वेबसाईटचं लॉन्चिंग असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आत्ताचा जमाना आहे, त्याचा जास्तीत जास्त वापर कार्यालयीन कार्यालयामध्ये कसा करता येईल या गोष्टींच्या बाबी या निकष होत्या. आणि या या निकषांना दिल्लीची क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया या टीम मार्फत त्याचं इन्स्पेक्शन करण्यात आलं होतं. मला अभिमानाने या या ठिकाणी सांगायचं आहे की आपल्या अकोला येथील आमचं सार्वजनिक बांधकाम मंडळ कार्यालय अकोला याला महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक प्राप्त झालेला आहे. आणि त्याचा मुख्यमंत्र्यांच्या हस्तेच नुकतंच त्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि आमचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते त्याचं बक्षीस वितरण समारंभ नुकताच साजरा झालेला आहे. धन्यवाद.
सर आपली सुद्धा त्याबद्दल.
खरं म्हणजे मुणगाव इथून ज्या पादुका माझ्या घरी अकोला तिथे घरी आलेल्या आहेत, त्यामुळे पावन झालेले आहेत, लोक पण झाले, परंतु मला अभिमान वाटतोय की हे माझे मित्र सन्माननीय श्री प्रसाद पाटील इथे आलेले आहेत. मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे गीतेत पण सांगितलेलं आहे की कर्मापेक्षा श्रेष्ठ दुसरं काही नाही. आपलं काम चांगलं असलं पाहिजे, त्या कामातूनच आपली ओळख निर्माण झाली पाहिजे. तर मी या गोष्टीचा साक्षीदार आहे की शंभर दिवस शासनाचा जो काही उपक्रम होता कार्यालयीन सुधारणाच्या बाबतीत, त्या अनुषंगाने साहेबांची जी तयारी आहे मी ती जवळून पाहिली. आणि <clears throat> ज्यावेळेस मी गेलो होतो तिथे तर साहेबांनी ते ऑफिस सुधारण्याच्या अँगलनं प्रयत्न चालू होते त्यांचे, तर ते करत असताना मी ज्या ज्यावेळेस त्यांनी मला ते दाखवलं, मी त्यांचे प्रयत्न पाहिले, तेव्हा मला काही जाणवलं नाही. पण जेव्हा मी घरी आलो तेव्हा एखादी आपण मिठाई खातून ती चव जशी आपल्या जिभेवर रेंगाळत राहते तसं मला जाणवलं की काहीतरी हे वेगळं रसायन आहे. आणि नंतर मी दुसऱ्या दिवशी पुन्हा साहेबाला भेटायला गेलो आणि म्हणलं, आपण जे तुम्ही जे ऑफिस बनवलंय हे अप्रतिम आहे. जगातली कुठली जरी टीम आली तरी त्याला शंभर ना एक हजार टक्के बक्षीस मिळणार. काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे म्हटलं ती. आणि ज्यावेळेस रिझल्ट आला, सरांचा मला फोन आला, तुम्हाला आश्चर्य वाटेल, महाराष्ट्रातून त्या ऑफिसचा साहेब पहिला नंबर आला. माननीय मुख्यमंत्र्याच्या हस्ते साहेबांचा सत्कार झाला. आणि यामध्ये आमचे मित्र धोंडगे साहेब यांचं पण खूप मोठं मोलाचं मार्गदर्शन सरांना लाभलं. आणि महत्वाचं म्हणजे हे करत असताना त्यांनी जी मेहनत घेतली, त्यांनी जे स्वतःला झोकून दिलं कुठल्याही फळाची अपेक्षा न करता, त्याचा साक्षीदार मी आहे. आज तुम्ही जरी त्या ऑफिसमध्ये गेले तर या आपल्या रेंजमध्ये सोडा, पूर्ण विदर्भात तसं ऑफिस नसेल. म्हणजे अकोल्याचं भाग्य आहे की धोंडगे साहेबासारखे, आदरणीय प्रसाद पाटील साहेबासारखे हे लोक आपल्याला लाभले. त्याबद्दल सरांचं मनपूर्वक बिंबीपासून अभिनंदन करतो. खूप खूप धन्यवाद सर, अभिनंदन.
जय गजानन.
जय श्री गजानन.
तर अशा प्रकारे आज आम्ही या ठिकाणी घुगे साहेबाकडे आलो आणि सोबत सुद्धा सर आहेत. तर या ठिकाणी सर तुम्ही आमच्या सर्व वारकऱ्यांची फार उत्कृष्ट व्यवस्था केली, अं, तर तुम्हाला धन्यवाद देतो आणि तुमच्या पुढील कार्यामध्ये, आयुष्यामध्ये, भविष्यामध्ये तुमची उत्तरोत्तर प्रगती हो आणि महाराजांची कृपा तुमच्यावर अखंड राहो हीच प्र- संत गजानन बाबाचरणी विनंती करतो. जय गजानन.